तुमचे तोंड बाहेर झाले पाहिजे पण हात न सोडता. काय करणार? वेढा सोडवा. कुठं? नाही नाही नाही. हे हात हात तुमच्या इकडे झाले ना, हे असे हात नाही झाले, हात नाही असे झाले ते. नाही, तसं पण नाही. चला करा, प्रयत्न करा, मग मी सांगतो तुम्हाला काय करायचं. वेढा सोडवा गेम आहे हा. सोडवा बरं वेढा. नाही, हात सोडायचे नाहीत. एकमेकींचे हात न सोडता तुमचे तोंड बाहेर झाले पाहिजे, बाहेरच्या बाजूला झाले पाहिजे आणि हात हाताला पिळ पडू द्यायचा नाही. चला रेडी करा सुरू. असं व्हायचं नाही, क्रॉस हात करायचे पण नाही. संपला. हात क्रॉस पण नाही झाले पाहिजे. नाही, असं पण नाही. चला कोण सोडवताय? एक आयडिया त्याला वापरा. हा हे बघ, हे बघ, यांनी केले बरं का, यांचा आयडिया वापरा. हे बघ, यांनी वापरली. हे बघ, ह्या गटाने काहीतरी आयडिया वापरलेली बरं का. नाही नाही, पडलाय, नाही जमणार. थोडस चुकलंय काहीतरी बघा. या गटाने काय केलंय? अरे यार, सगळा गुंता झालाय. हा, या गटाने आता केलंय बरं का. पाहू आपण वेढा सुटतोय का काय. बघा बरं, वेढा सुटतोय का? थांबा थांबा, जागेवर थांबा, जागेवर थांबा. वेढा सुटलाय, वेढा सुटलाय. छान छान छान. हा, आता परत एकदा करा, परत एकदा करून दाखवा. सोडवा बरं वेढा. हात सोडायचा नाही हा. पहा बरं पाठीमागच्या बाजूला दोन्ही बाजू, आ, आ, बाहेरच्या बाजूला तोंड झालेत का? छान. शिवन्या हात सोडला होता का तुम्ही?